इंडिगो की उड़ान संख्या छः एक पाँच दो एक आठ में आपका स्वागत है। Ladies and gentlemen.
मी, लाला आणि मम्मी आम्ही तिघं जण कुठेतरी चाललोय. खालती जाऊया आणि कॅबमध्ये बसल्यावर तुम्हाला सांगतो. सकाळचे वाजतायत पावणे चार वाजतायत. चला खालती जाऊया आणि मग तुम्हाला सगळं सांगतो. चला
Make a U-turn. In one hundred fifty meters, turn right onto Delhi.
एअरपोर्टला आता जाऊया आतमध्ये. कसं वाटतं एअरपोर्टला येऊन? किती वर्षांनी आली तरी अंदाज?
दहा पंधरा.
दहा पंधरा वर्षांनी. मी चौथीला असताना फर्स्ट टाइम बसलेलो फ्लाईटमध्ये. दहा पंधरा नाही, सात आठ वर्षांनी. आज दहा वर्ष बघत जाऊया आतमध्ये. आता एक एवढं सगळं सामान आहे आपलं. चला सांगतो आतमध्ये गेल्यावर. मस्त गेलं एअरपोर्ट पण. त्या लगेजची चेकिंग वगैरे होईल आपल्या. पाच वाजलेत, चेकिंग वगैरे होईल लगेजची. मग जाऊया आतमध्ये. तर यात आपल्या लालाचं सिंहासन आहे. तर असंच ओपन होतं ते. तर त्यांनी सांगितलं हे रॅप करायला लागेल. तर रॅपिंग करून घेतोय. याचा सहाशे रुपये चार्ज वेगळा आहे. हे तिकीटमध्ये इन्क्लुडेड नाही आहे.
ये भगवान क्या जुल्म है.
मस्त सिस्टम आहे,
ही बॅग बरी पडते नाही लावायची. बघ ना कसं बनवलंय हे सगळं.
पण सगळे माझ्याकडेच बघतायत.
सगळे तुझ्याकडेच बघतायत. धोतराकडे, सदर आणि धोतरा.
चला तिकीट आले जातात. फिफ्टी टू नंबर गेटला जायचं आहे, जाऊया आणि मग तिथे जाऊन बोलूया. तर मंडळी जय गणेश. मी साहिल माने तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. पाहुणे बघा, आजच्या व्लॉगचे प्रमुख पाहुणे. तर एअरपोर्टला आले, तुम्ही मागासपासून बघितलंच असेल. चाललोय आपण वृंदावनला चाललोय. इथून दोन फ्लाईट चेंज करायचे आहेत आपल्याला. एक मुंबई टू इंदोर आहे आणि इंदोर टू दिल्ली आहे. अशा दोन फ्लाईट चेंज करायच्या आहेत आणि तिकडून जायचं आहे मग वृंदावनला पण दिल्लीवरून. बघूया कसं काय काय ते. आता वाजतायत साडेपाच वाजतायत. सहा पन्नासची आपली फ्लाईट आहे. लवकरच आलो. बघितलं असेल मागासपासून काय काय केलं.
रुपये.
माडी हे घ्या तुमचं, हे घ्या, एक घ्या तुमचं घ्या. इकडे त्याला चिटकवा, स्कॅन करा, या फॉलो मी.
अरे फोटो पण आलाय ना.
कुठे फोटो आहे?
हे काय?
अरे ते तुझा फोटो नाही.
मग
ते सगळं जमा करायला लागणार. हे लोक बेल्ट वगैरे घालतात ते पण जमा करायला लागतं. आपण तर काय बेल्ट वगैरे घातला नाही. आपण फक्त फोन जमा करणार आहे आणि वॉच जमा करणार आहे बस. आणि बॅग आहे आपली ती, एवढंच जमा करायचं बस, बाकी काय नाही. ठेव पाय, एक दोन तीन, ये उभी राहा. हा काय नाही होत, कशाला घाबरतेस, कशाला पण घाबरतेस.
पुढे पाय कसा टाकायचा?
हा दाखवतो चल.
ते प्रॅक्टिस करायला पाहिजे.
हा
ती पडल्यापासून ना माझे पाय दीडशे रुपये पडला.
अरे काय नाही, तू तू सारखे थोडी पडतात. काय नको उभी राहूस, उभी राहा फक्त, ते जाणार आपोआप पुढे. काय नाही करायचं, आपोआप जाणार पुढे. हा मग तू काय घाबरते?
मला काय नाही, काय नाही होत. घाबरते कशाला?
विमान कर्मी दल से संपर्क करें और शुल्क देने पर अपनी रसीद लेना ना भूलें।
इंदोर एअरपोर्टला आलोय आता.
तो जहाज का.
नाश्ता करतोय आता, भूक लागली.
And the emergency exit rows. Thank you.
Second round Indore to Delhi.
We will be landing shortly and the cabin crew will come.
तर आलोय दिल्ली एअरपोर्टला. आता जाऊया आतमध्ये, आपलं लगेज वगैरे घेऊ आणि मग डायरेक्ट वृंदावनला. सिंहासन पण आला आपलं लगेच. खतरनाक ऊन आहे, त्यात सामान आहे भरपूर. दिल्ली एअरपोर्ट. तर जेवायला आलो आता, या जेवायला या. जेवण वगैरे झालेलं आहे आता. आता जातो परत रूमवर, थोडा वेळ आराम करतो आणि मग परिक्रमा करायचा प्लॅन झालाय. बघूया कसं काय ते. चला. तेच साडेनऊ. गुड मॉर्निंग सगळ्यांना. जाऊया चला आता दर्शनाला गोपेश्वर महादेव. तर दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी पण आणलाय हार बनवून. तर हार घालून येऊया बिहारीजींना. चला वरून दर्शन घ्या. वृंदावन बिहारी लाल, बाके बिहारी लाल, जय जय श्री राधे. काळोख आलाय म्हणून जरा वेळ मंदिर बंद आहे, म्हणजे कपाट बंद आहे. मला हार बघा.
राजभोग तर खाली राजभोग वगैरे लागलेला आहे, आपला हार पण घातलेला आहे. तर जाऊया आपण आता खालती. ऋतिक भाईने हार घातलाय, तर आपण जाऊया खालती आणि दर्शन घेऊया आता. हार बघा आपला, हा प्रसाद भेटलाय श्री राधे. नाश्ता कचोरी. आपण चाललोय राधारमण लालजी आणि राधा वल्लभ लालजींच्या दर्शनाला आणि त्याच्यानंतर परत बिहारीजींना जायचं आहे, लालाला घेऊन जायचं आहे भेटवायला. तर मग बघूया कसं काय ते. आता पाच वाजले, सहा वाजता त्यांनी बोलवलं आहे ऋतिक भैयांनी, सहा साडेसहापर्यंत जाऊया आणि दर्शन वगैरे करूया मस्त. तर आलेलो रूमवरती. राधारमण लालजींचं तर काय दर्शन झालं नाही, तुम्ही बघितलं असेल. गेल्या गेल्या त्यांनी गेटच बंद केला, पडदा लावून घेतला. आता आपल्या लालाला घेऊन जाऊया बिहारीजींना भेटवायला. चला.
दर्शन वगैरे झालं सगळं. आता जेवायला आलोय परत. दहा वाजलेत. आता परिक्रमा करायची रात्री. ताकद तर नाही आहे, पण बघूया, लाला देईल ताकद. तर जेवतो आणि मग जातो रूमवर आणि त्याच्यानंतर अकरा साडे अकराला जाऊ.
मेरी मैया को लेके आजा। आज ये लो आस मैया से लगाइए। और कौन कौन चाहते हैं कि मैया रानी हमें दर्शन देने के लिए हमारे घर आए, अंगना आए? कौन कौन चाहते हैं कि हमें दर्शन दे मैया? चाहते हैं तो मैया ऐसे नहीं आएगी, क्योंकि कहते हैं बच्चा जब रोता है तभी माँ दूध पिलाती है, अगर रो तो माँ भी अपने बच्चे को दूध नहीं पिलाती। कह दीजिए बोल सच्चे दरबार की। और हमारे भैया।
बारा वाजलेत ऑलमोस्ट आणि आपण चाललोय वृंदावन परिक्रमेला. श्याम भैया आहेत आपल्या बरोबर. तर चाललोय आता वृंदावन परिक्रमेला रात्री. आपण रात्रीची केलेली चांगली असते असं म्हणतात आणि उन्हाळा पण आहे त्यात, प्लस ऊन वगैरे पण असतं भरपूर. उन्हाळ्यात सकाळची करायला जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही रात्रीचीच करतोय आता. आणि वृंदावनमध्ये मोस्ट ऑफ तुम्ही याल तर जास्त इकडे आराम करायचा नसतोच ॲक्च्युली. जितकं जास्त दर्शन घेता येईल, जितकं जास्त नव नवीन नवीन बघ गोष्टी बघता येतील, एक्सप्लोअर करता येतील, नवीन नवीन तुमच्या आतमध्ये तुम्हाला घेता येईल, त्याचा प्रयत्न करायचा असतो. तर आता मी पण कंटिन्यू करतोय, तुम्ही पण व्लॉग कंटिन्यू करा. यमुना मैया बघा आपली रात्री कशी दिसते, एकदम शांत. चलो राधे राधे.
कुल्हडवाली चहा घ्यायला थांबलो आता. साडेबारा वाजले. श्याम भैया को चाय पीनी थी, एक चाय हो जाए. प्यायला मजा येते ना, क्लास असते. तुम्ही ट्राय केला काय कधी? नक्की सांगा कमेंट करून. कुल्हडवाला चहा. इथून येतात प्रेमानंद महाराजजी, जे सोशल मीडियावर आजकाल भरपूर व्हायरल होत आहेत, आपल्या वृंदावनचेच आहेत आणि राधाकृष्णांच्या प्रेमाचा भरपूर प्रसार केला आहे ते प्रेमानंद महाराजजी. तुम्हाला स्क्रीनवर इमेज दिसेलच त्यांची, मी टाकेन इमेज. तर ते प्रेमानंदजी महाराज इकडूनच रोज प्रस्थान करतात.
दूध ओट रहे हो, पालने में छोरा सो रहे हो. छोरा कोई ऐसा जो समझ लो छह महीना और दस दिन का बालक है, छोटा सा बादल तो नहीं उठा लो।
साडेतीन वाजता आपली परिक्रमा झालेली आहे.